नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही गेलो होतो शिरसाळा हनुमंतरायाच्या दर्शनाला आणि इकडे भरपूर असा पाऊस झालेला आहे. आपण बघू शकता नदीला किती पाणी आलेलं आहे बघा. थांबू दे भाऊ दोन मिनिटं, पुलाला व्हिडिओ काढू आपण. अरे
लावलं तिथून गोष्ट घेताठी पुढे
भरपूर असं नदीला पाणी आलेलं आहे. हा घ्या ना समोर मग.
आता महाराजाचा तुमच्या गाडीमध्ये नाही नाही कशाने वाहून जाणं.
काय खेकले वाहून गेले तुम्ही.
तर हे बघा मंडळी किती पाणी आलेलं आहे इकडे भरपूर, बघू शकता आपण. भरपूर असा पाऊस पडला इकडे. भाऊची गाडी बंद पडली इकडे. भाऊ आहे आमच्या इथं, गाव आहे त्याचं.
पाण्यात दडी टाकली.
नाही नाही दारी उभी असेल तर पाणी आलं वरून.
झिरो झाला माझा.
पहा तुमच्या युट्यूबवर दिसतो का मी, पहा बरं. हे बघा रानातून बकऱ्या आलेल्या आहे. आलो काय पुढे? हा ना एक मिनिट द्या ना, एक मिनिट इकडे. हा तसं करा.
हा किरण आहे ना.
हा ना
तुमच्या फेसबुक कृष्णा महाराजचं अकाउंट नाही, हे दुसऱ्याचे अकाउंट
उलटे ह्या पाण्याचं झिंगे मिंगे
पुढे
हे आहे का तुमचं अकाउंट कृष्णा महाराज?
काही हे सापडत असतील ना प्रॉब्लेम
मग सबस्क्राईब करा ना.
वाहत्या पाण्यात
सबस्क्रायबर्स काय ते
मग तुम्हाला लाईव्ह दिसला नाही का पहिले?
ते थांबवलं पहिले यार.
बडबडलं बडबडी बन्या कपारा गिपारा.
ते डायरेक्ट हे करा ना तुम्ही ते घंटीचं.
आता जमलं ते, आता जमलं ते.
हम्म?
माझ्या जमलं की
मग हे काय आलं?
हे महाराज
तर मी काय म्हणतो ते हे नाही उदायला का तुमच्या ह्याच्यात?
आलं ना, मी ना हार्ट पाठवला ना हो.
मला तर आलं नाही. मग
लाईक
आलं नाही.
तू अंगठे छाप आहे ते नाही येऊन राहिला का रे?
तुम्ही आले नाही अजून याच्यामध्ये. दिनेश राठोड आपले स्वागत आहे.
किरण्या
एक जण येणार
हा
तू अंगठे छाप आहे असं येऊन नाही राहिला का त्या मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये?
झालं रे दोन वर्ग अजून तू
हे मेसेज पाठवला.
माझ्या सारच राहिला भावा.
सुंदर
हे का हे
आहे काय?
काय मेसेज आला काय खाली? काय सुंदर मेसेज आला ना माया.
हा हो हो.
मग
पण मग आपल्याला एकच जण दिसू राहिला नाही यार सध्या.
तर मीच आहे तो.
कोण मी काय
हम्म?
एक आहे ना
मग तुम्ही हा बा कुठे गेला हो?
माझ्या तुमच्या ह्याच्यात माझ्या नाव दिसते आहे काय दिनेश राठोड.
हा
हे बा याच्यामध्ये तीन जण आले हा. आले तीन माय. नमस्कार मंडळी, हे बघा काय पाऊस चालू आहे इकडे, जोरदार इकडे पाऊस चालू आहे, आपण पाहू शकता.
किती झाले?
तीन जण आले बा. अकरा हजार लोक आहे माझ्याकडे.
अकरा हजार लोक तीन जण आले.
मोबाईल मध्ये अकरा हजार नंबर आहे फॉलोअर्स.
हे काहीतरी सेटिंग ती बरोबर दिसते महाराज मला.
हम्म?
लोक यायला पाहिजे ना नका.
आपण पहिल्यांदाच लाईव्ह गेलो आज.
म्हणजे तीन कोण कोण आहे त्यांनी दिसत असेल.
हो मग
फुल सांग.